जय महाराष्ट्र. नमस्कार. तुमच्या सर्वांचं प्रथम स्वागत. खरं म्हणजे आज तुम्हा सगळ्यांना बोलवायचं कारण की माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं 23 ऑगस्टला माझा वाढदिवस होता आणि शनी अमावस्या होती. शनी अमावस्याच्या दिवशी अभिषेक करून मी माझ्या वाढदिवसाची सुरुवात केली आणि सकाळी 10 वाजता राम मंदिरामध्ये हनुमान चालिसा पठण करून जवळजवळ 200 महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि एक संकल्प त्यावेळेस केला होता की मंचरच्या माझ्या सर्व ग्रामस्थांचं आरोग्य चांगलं आणि व्यवस्थित कसं राहील. आणि त्यामुळं जवळजवळ 23, 24 आणि 25 असं 3 दिवस एक महाआरोग्य शिबिर मंचरमध्ये आयोजित केलं होतं. त्यामध्ये जवळजवळ 2000 लोकांनी सहभाग नोंदवला आणि त्या दिवशी सकाळी 23 तारखेला सकाळी मोरडेवाडी, दुपारी मुळेवाडी, 24 तारखेला भैरवनाथ गल्ली, लोंढेमळा, 25 तारखेला डोबीमळा आणि दुपारी शिवाजी आढळराव पाटील यांचं ऑफिस, अशा 6 ठिकाणी हे शिबिर आपण आयोजित केलं होतं. आणि त्या शिबिरामध्ये ज्या रुग्णांनी तपासणी केली आणि त्याचे रिपोर्ट माझ्याकडे आता काय आलेत आणि खरं म्हणजे म्हणून आज आपण या ठिकाणी बसलेलो. त्याच्यामध्ये जवळजवळ 800 लोकांना चष्मे वाटप आपण केलं आणि आज माझ्याकडे आकडा आला आहे तर 125 मोतीबिंदूचे पेशंट सापडलेले आहेत आणि जवळजवळ कॅन्सरचे 21 पेशंट सापडलेले आहेत. आणि दुसरं एक आपण तपासणी केली होती हार्टची, त्याच्यामध्ये सुद्धा 40 एक पेशंट आहे. तर 8 तारखेला मग आता तुमच्या माध्यमातून मी ज्यांनी तपासणी केलेली आहे त्या लोकांना सांगू इच्छितो की 8 तारखेला सकाळी 10 वाजता मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी पुण्याला जायचं आहे, तर त्या ठिकाणी सगळ्यांनी 10 वाजता यायचे. 10 तारखेला संगमनेरला 12 ते 1 वाजेपर्यंत आहे आणि 3 तारखेला कॅन्सरचे पेशंट परत संगमनेरला न्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हे सर्व आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आणि या निमित्तानं मी एक माझ्या वाढदिवसानिमित्त एक संकल्प केलेला आहे की मंचरमध्ये एकही मोतीबिंदूचं पेशंट राहता कामा नये. आणि त्यामुळं आता हे गणेश विसर्जन झाल्यानंतर मी प्रत्येक गावामधली प्रत्येक वाडी वस्ती, प्रत्येक सोसायटी या ठिकाणी जाऊन त्या डोळ्याचं असेल आणि कॅन्सरची तपासणी असेल, मोतीबिंदू तर ठीक आहे, पण आज तुम्ही सांगा, कालचीच तुम्ही बातमी पाहिली, आपली मराठी हिरोईन कर्करोगाने 2.5 वर्ष गेली. मराठी म्हणजे जायचं वय नव्हतं, परंतु काय होतं, हे माणसाने कामामध्ये माणूस कधी आपण चेक करत नाही आणि त्यामुळं माझी राजकारण हा विषय थोडा बाजूला ठेवून उद्या आरक्षण काय येईल, मी उभा राहील नाही राहील, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि मी एक आता संकल्प केलेला आहे. त्यामुळं गणपती विसर्जनानंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन हे शिबिर मी पुन्हा आयोजित करणार आहे. आणि त्यानिमित्त माझे सर्व महिलांना एक विनंती आहे की बऱ्याच वेळा काय होतं, आता कॅन्सरच्या गाड्या आम्ही घेऊन जातो, परंतु तपासणीला लोक घाबरतात. तर माझी सर्व महिलांना विनंती आहे, न घाबरता आपली तपासणी करून घ्यावी. आणि हे सर्व ऑपरेशन, मग मोतीबिंदू असेल, कॅन्सरचा असेल, हार्टचे आता जवळजवळ 40 पेशंट एन्जिओप्लास्टी एन्जिओग्राफीचे आहेत, ही फ्री करणार आहेत. आणि जरी तिथं काही पैसे लागले तर ते मी माझ्या स्वतःच्या खिशातून देणार आहे. त्यामुळं बिलकुल काळजी न करता माझी सर्वांना विनंती आहे का परत मला या माझ्या जो संकल्प केलेला आहे या संकल्पाला मंचरकरांनी सहकार्य करावं. याचं कारण असं आहे का विकास आता मंचरचं विकास जो चालू आहे, मग आढळराव पाटील असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आज रस्ता केला, उद्या खराब होणार आहे, आपण ते परत मागणार आहे, परंतु ते पाहण्यासाठी आपण असलो पाहिजे. त्यामुळे माझ्या मंचरकरांना विनंती आहे की स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही या सर्व तपासण्या करून घ्या, कारण मी असेल तर माझा संसार आहे, त्यावर माझं गाव आहे. आणि ही एक मनामध्ये संकल्पना घेऊन मी चाललेलो आहे. एवढंच या ठिकाणी विनंती करायला तुम्हाला बोलवले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल मीडियावरती अशी टीका होते की तुम्ही हे सगळं करताय, कुठल्या राजकीय फायदा महिला निवडणुकीच्या तोंडावरती तेव्हा तुम्ही सगळं करताय.
मी आत्ताच सांगितलं, अजून आरक्षणाचा तपास, आरक्षण मायला येतंय का दुसरं काय येतंय. आणि हे जे माझं जे चाललेला संकल्प हा राजकारणाशी काडीचाही संबंध नाही, तुम्हाला सांगतो. कारण मी माझ्या वाढदिवसा दिवशीच ठरवलेलं आहे की उद्या काही हो, आता आरक्षण माहिती आहे का मला आज नाही, पण तरीसुद्धा मी आता एवढा खर्च करून आता आपण ट्रिप पण गेल्या अक्कलकोट तुळजापूरला, परंतु त्याच्यापेक्षासुद्धा मला हे पवित्र काम वाटलं आणि म्हणून याच्यामध्ये मी पुढे जायचं ठरवले. आणि इथून पुढंसुद्धा माझ्या आयुष्याचे जो काय अवधी असेल तो फक्त मंचरकरांच्या आरोग्यासाठीच कामी लावायचा आणि तो आरोग्य चांगलं कसं राहील, मजबूत कसं राहील एवढाच प्रयत्न करणार.
राजकीय हे वेगळं तुम्ही करताय आता अगोदर.
आज आरोप करणाऱ्यांना काय, त्यांना काय करायचंच नाही आरोप करणार. आणि जर डोक्या आत्ता इलेक्शन जवळ असती तर असं म्हणता आलं असतं, मग आरोप करणाऱ्यांनी कशाला पण परत ठेवायचं? जे आरोप करतात, आता काही नंतर मी पाहिलं, काही बाईट पण पाहिल्या की बाबा इलेक्शन जवळ आले म्हणून ट्रिप काढल्या, शिबिरं केली, पण निवडणूक कधी लागेल हे सुद्धा अजून माहीत नाही. त्यामुळं फक्त बोलायचं म्हणून बोलायचे जे काम करतात, मी नेहमी सांगत असतो, मी कामाचा माणूस आहे. मी बोलत नाही, मी काम करून दाखवतो. मग विकासाची कामं असतील, तुम्हाला सगळ्यांना माहिती, मंचरमध्ये जेवढे विकास फंड आले, मग आढळराव पाटलांच्या माध्यमातून असो, वळसे पाटलांच्या माध्यमातून असो, मी प्रयत्न करून सर्व कामं मी केलेले आहे. आता मला सांगा, काही तुमच्याच एरियामध्ये बघा जाधव साहेब, मुलांनी रोड, मुलांनी वस्ती जी आहे, कोणाला माहीत होतं का मंचरमध्ये मुलांनी वस्ती कुठं आहे? नेहमी मी सांगत असतो. तिथं मी स्वतः गेलो, मी ती पाहिली ती अवस्था रस्त्याची. लोंढेमाळे शाळेचे मी नेहमी सांगत असतो. मी दादांना सांगितलं, दादा इथं अशी परिस्थिती आहे. मग दादांनी मला सांगितलं, ठीक आहे, तुला जिथं वाटेल तिथं तू फंड टाकून घे. मी आणि मला या कामाचा विषय मी सांगितलं, मी बोलत नाही, मी कामं करतो, मी बोलत नाही, एवढाच विषय.
टीका का म्हणून तर काय?
उत्तरं देणार नाही, मी काम करणार. त्यांना हे माझं आरोग्याचं काम करणार. त्यांना टीका करायची करू दे, माझं काम बोलत राहणार, बाकी काय.